मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज अंड्याचे लॉलीपॉप बनवते. त्यासाठी इथे मी 6 अंडे घेतले आहेत आणि बारीक करून घेतले आहेत. आता ती मिक्स नंतर करायची आपण. त्यासाठी इथे काय काय घेतले आहे बघा. 4 लसणीच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत. धन्याची पावडर घेतली आहे पाव चमचा, हळद घेतली आहे पाव चमचा आणि ह्याच्यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे 5 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. 1 चमचा लाल मसाला घेतला आहे, 1 कांदा घेतला आहे. इथे एक अंड फेटून घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे आणि हा मिरचीचा ठेचा घेतला आहे. इथे मैदा घेतला आहे, जसा लागेल तसा टाकायचा. आणि इथे ब्रेड क्रम्स घेतले, 2 ब्रेडचे मिक्सरला वाटून ब्रेड क्रम्स करून घेतले आणि मीठ लागेल. मी पहिल्यांदा सगळं मिक्स करून घेते. आणि हातानेच मिक्स करावं लागणार, कारण अंड्याच्या आतलं पिवळं वगैरे आहे ते सगळं मिक्स झालं पाहिजे. आता याच्यामध्ये कांदा टाकायचा, तिखट मसाला, ही लसूण ठेचलेली, ही धन्याची पावडर, हळद आणि ही कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण. मी तुम्हाला 2 वाटण दाखवले मिरचीचे, काढून ठेवायचे होते फ्रीजमध्ये, ते ह्याच्यामध्येच राहिला. आता आपण मीठ टाकूया. मैदा टाकून घेऊया. 2.5 चमचे टाकले आहे मी. आणि आता हे सगळं पहिलं कालवून घ्यायचं. कोथिंबीर घेऊया टाकून आणि अजून थोडासा मी मिरचीचा ठेचा टाकते, कारण जरा तिखट असेल तर छान लागतं ते. आता मिक्स करूया. ऑलमोस्ट झालं आहे मिक्स आता माझं. हे बघा मंडळी, आता मी करते व्यवस्थित मिक्स करून झाले. आणि जास्त मोठे मोठे नाही बनवत आहे, छोटे छोटे असे बनवते. पहिल्यांदा सगळे असे बनवून ठेवते. आणि जेवढा मैदा टाकला ना अशी मी 2.5 चमचे तेवढाच टाकला आहे.
हे बघा, सगळे लॉलीपॉप तयार झाले. आता काय करणार मी, आता हे एक एक घेणार आणि ह्या अंड्याच्या बॅटरमध्ये टाकणार. हे बघा. आणि ब्रेड क्रम्समध्ये टाकायचे. सगळीकडून ब्रेड क्रम्स असे लावून घेऊन इथे एका साईडला ठेवून देते. आणि चवीला खूप मस्त होतात एकदम. हे बघा, करून झालेत माझे आता. आता मी यांना सगळ्यांना तळून घेते आणि शेजवान चटणी बरोबर खायला देणार. आता तेल गरम झालं आहे. मी एकीकडे तेल गरम करायला ठेवलं होतं. तर आता हे एक एक सोडून घेते याच्यात. आणि आता मी तेल कमी केलं आहे, आपला गॅस कमी केला आहे, कारण तेल गरम झालं आहे ना. आणि जेवढे राहतील ना तेवढे फिरवता येतील तेवढेच टाकायचे. आता थोडासा वाढवते मी गॅस. आणि सगळे असे व्यवस्थित थोडे कडक करायचे. हे बघा. आतलं सगळं शिजलेलंच असतं, फक्त व्यवस्थित क्रिस्पी झाले पाहिजे. मी आता सगळे असे तळून घेते. हे बघा मंडळी, आपले अंड्याचे लॉलीपॉप तयार झालेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.